खरं तर आत्ताच प्रभाकर सावंत यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं नारायणराव राणे साहेब असतील, आमचे अ, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि दीपकभाई, भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची युती जी झाली आणि या युतीच्या माध्यमातून चव्हाण साहेबांनी बजावलेली भूमिका आणि राणे साहेबांनी घेतलेला निर्णय याच्यामधूनच संपूर्णपणे संघटनेची सगळी माणसं एक झाली आणि खऱ्या अर्थाने जस- ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये मोठ्या ब- बहुमताने निवडून आले त्याप्रमाणे आपण तिन्ही अ, विधानसभा जिंकायच्या हे ध्येय स- समोर ठेवलं आणि त्याप्रमाणे भाजपच्या सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे ज्या ज्या ठिकाणी पदाधिकारी असतील त्यांनी सुद्धा एक राहून हा संपूर्णपणे विजयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की भविष्यामध्ये या विजयाची नांदी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री होतील, ती मोठी जबाबदारी या मतदारसंघातील आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना देतील याची आम्हाला खात्री आहे.